हे तुमचे आता दुसरं पेनूर, तालुका मोहोळ, सोलापूर, धडधडीत पूर्वीचं अक्षर वेगळं आहे, शाई वेगळी आहे, मराठा कुणबी लिहितायत हाताने. धडधडीत लक्षात येत आहे की हे सगळं खोटं आहे. मराठी कुणबी, ते मराठा कुणबी पण नाही म्हणत, मराठी कुणबी माहीतच नाही. लिहायचं आहे ना, लिहे. दुसऱ्या याच्यावर पण लिहिले मराठी कुणबी. वा, हे सगळं जे आहे असं खोटं खोटं खाडाखोड दिसते आहे, हे असं चाललेलं आहे. दिशाभूल करण्याचं काम चाललं. तीनशे साठ कोटी रुपये देण्यात आले ते याच्यासाठी, खोटा रेकॉर्ड तयार करण्यासाठी.
chhagan bhujbal सुरुवातीपासूनच म्हणत आहेत की खोटी कुणबी प्रमाणपत्रे वाटण्यात येत आहेत आणि ती बंद व्हायला पाहिजेत. बोगस प्रकारे ज्यांना कोणाला कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असेल ते प्रमाणपत्र रद्द झालं पाहिजे. manoj jarange तर obc मधूनच आरक्षण घेणार या हट्टावर कायम आहेत आणि आता तर शरद पवार सुद्धा म्हणतायत की मराठ्यांना obc मधून आरक्षण नाही दिलं पाहिजे. अमोल कोल्हे पण हेच बोलले, chhagan bhujbal पण असंच म्हणतायत. उद्धव ठाकरेंची नेहमीसारखीच गोलमोल भूमिका आहे की कोणावरच अन्याय झाला नाही पाहिजे. पण chhagan bhujbal यांनी तर सरळ आता पुरावेच द्यायला सुरुवात केलेली आहे की कशी बोगस प्रमाणपत्र बनवण्यात येत आहेत आणि वाटण्यात येत आहेत. आता यावर manoj jarange काय उत्तर देणार बरं? manoj jarange यांनी आधीच सांगितलेलं आहे की कदाचित आता वीस तारखेपासून आमरण उपोषण सुरू होईल. कशासाठी? तर सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे म्हणून. सगळे सोयरे ही व्याख्या काय आहे? तर समजा maratha समाजातील एखाद्या मुलीने नायजेरियातल्या माणसाशी जरी लग्न केलं तरी त्यांना सुद्धा आरक्षणात घ्या, ही यांची व्याख्या. यांची म्हणजे मनोज जरांगेंची. आणि अशी तरतूद आरक्षणामध्ये होणं अजिबातच शक्य नाहीये हे manoj jarange यांना सुद्धा चांगलंच माहीत आहे. फक्त राजकारण करायचं आहे, स्वतःच्या तुंबड्या भरून घ्यायच्या आहेत आणि सतत चर्चेत राहायचंय बस. लक्ष्मण हाके यांचं म्हणणं असं आहे की manoj jarange नावाचं भूत बाटलीमध्ये बंद करा आणि समुद्रामध्ये दूर कुठेतरी नेऊन फेकून द्या. आणि आता बघा हा गंमत, आता manoj jarange बोलायला लागलेले आहेत की महाराष्ट्रामध्ये जाती द्वेष खूप वाढलाय. कुणी वाढवला? तुम्हीच वाढवला ना. याला पाडू, त्याला गाडू, खतम करून टाकू, संपवून टाकू, आसमान दाखवू, ही भाषा आहे तुमची. अगोदर स्वतःच बोलले होते ना मंचावरून जाहीरपणे, लायकी नसलेल्यांच्या हाताखाली काम करावं लागतं म्हणून. आणि नंतर जेव्हा लोकांनी या बाबतीत प्रश्न विचारायला सुरुवात केली तेव्हा बेशरमपणे स्वतःच नंतर सांगितलं की मी असं बोललोच नाही म्हणून. अरे धडधडीत खोटं का बोलता? पुरावे आहेत ना लोकांकडे, त्याचे व्हिडिओ आहेत लोकांकडे, इंटरनेटवर सुद्धा ते सगळे व्हिडिओ युट्यूबला अवेलेबल आहेत. तुम्ही बोललेले आहात तर मग ठाम राहणार तुमच्या भूमिकेवर, पळपुटेपणा कशासाठी करायचा? बरे, हे स्वतःच कांगावा करतात, स्वतःच आरोप करतात की मला मारून टाकण्याची प्लॅनिंग सुरू आहे म्हणून. अहो, तोळा मासा जीव तुमचा, महिन्यातले पंधरा दिवस तर तुम्ही संभाजीनगरच्या अद्ययावत हॉस्पिटलमध्ये असता, कोण कशाला तुम्हाला मारायची प्लॅनिंग करेल जरांगे पाटील? महाराष्ट्रामध्ये जाती द्वेष पसरवण्यात तुमचा सुद्धा वाटा आहे आणि यातून तुम्ही सुटू शकत नाही. या अगोदर महाराष्ट्रामध्ये बावन्न मराठा क्रांती मोर्चे निघाले, मात्र तेव्हा महाराष्ट्रामधला सलोखा अजिबात कमी झालेला नव्हता. परंतु ज्या पद्धतीने मनोज जरांगे यांनी इतरांवर टीका टिप्पणी केली, DEVENDRA FADANVIS, chhagan bhujbal, eknath shinde, Chandrakant Patil, Girish Mahajan यांच्याबद्दल जी भाषा वापरली, जातीवरून जे टार्गेट केलं, त्यामुळे सलोखा बिघडायला सुरुवात झाली आणि हे कोणीही मान्य करेल. त्यामुळे आता मनोज जरांगे कितीही काहीही बोलले की महाराष्ट्रातला जातीय सलोखा हा कमी होत चाललेला आहे, द्वेष पसरत चाललेला आहे, हे थांबायला हवं, हे सगळं योग्य आहे, पण याची सुरुवात तुमच्यापासून झालेली आहे हे अमान्य करता येणार नाही. मित्रांनो, छगन भुजबळ यांनी ज्या प्रकारे बोगस प्रमाणपत्रांचं बिंग फोडलं त्यानुसार खरोखरच हजारो बोगस प्रमाणपत्र वाटल्याची शक्यता नाकारता येत नाही. मनोज जरांगे म्हणतात त्यानुसार सगळे सोयरे या व्याख्येची अंमलबजावणी तूर्तास तरी होणं शक्य वाटत नाहीये. याबाबतीत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा दाबा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजे bharat प्रपंचची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून नक्की कळवा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.